प्रोपगंडा, पेट्रोल लॉबी, माझ्या विरोधात पेड कॅम्पेन. ई ट्वेंटी पेट्रोलच्या मुद्द्यावर प्रश्न विचारल्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेले हे उत्तर. सध्या देशात ई ट्वेंटी पेट्रोलचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. सरकारनं आणलेल्या या पॉलिसीला अनेक ठिकाणी विरोध होतोय. या पॉलिसीवरून गडकरी यांच्यावर सुद्धा आरोप झाले. गडकरींनी आपल्या मुलांच्या फायद्यासाठी ही पॉलिसी आणली असाही आरोप झाला. पण गडकरी यांनी मात्र अनेक वेळा या पॉलिसीचं समर्थनच केलंय. याचा फायदा देशातील शेतकऱ्यांना होणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता सोशल मीडियावरून होत असलेल्या आरोपांनाही गडकरींनी उत्तर दिले. माझ्यावर ठरवून आरोप होत आहेत, यामागे पेट्रोल लॉबीचा हात आहे असं ते म्हणाले. गडकरींनी याआधी सुद्धा अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. खरं तर गडकरी हे केंद्र सरकारमधील सर्वात कार्यक्षम मंत्री मानले जातात. त्यामुळे त्यांच्यावर असे आरोप होणं केंद्र सरकारच्या प्रतिमेसाठीही फारसं चांगलं नाही. पण आश्चर्य म्हणजे त्यांची बाजू घेण्यासाठी केंद्र सरकार किंवा भाजपमधील कोणताही मोठा नेता पुढे येताना दिसत नाही. अर्थात स्पष्ट वक्तेपणा हा गडकरींच्या व्यक्तिमत्वाचा भाग असल्यानं आपल्यावरील आरोपांनाही ते सक्षमपणे उत्तर देतात. आपल्याला ठरवून टार्गेट केलं जात असल्याचं त्यांनी याआधीही म्हटलं होतंच. पण गडकरी उल्लेख करत आहेत तशी पेट्रोल लॉबी खरंच आहे का? ती त्यांना ठरवून टार्गेट करते का? आणि अशा काही लॉबी असतील तर नेमक्या किती मोठ्या आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी ई ट्वेंटी पेट्रोलवरून गडकरी यांच्यावर काय आरोप होत आहेत आणि या आरोपांना त्यांनी काय उत्तर दिलं ते पाहू. सरकारनं ई ट्वेंटी म्हणजेच पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिक्स करण्याची पॉलिसी आणली आहे. याद्वारे पेट्रोलची बचत होईल, तसंच इथेनॉल हे ऊस आणि मका यापासून बनत असल्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना होईल असं सरकारचं म्हणणं आहे. पण ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरावरून अनेक तक्रारी सुद्धा समोर येत आहेत. या पेट्रोलमुळे गाडीचं इंजिन खराब होतंय, याचा परिणाम गाडीच्या मायलेजवर होतोय अशा तक्रारी अनेकांकडून केल्या जात आहेत. या तक्रारी संदर्भातच गडकरींना विचारण्यात आलं तेव्हा त्यावर उत्तर देताना त्यांनी लॉबीचा उल्लेख केला. सगळीकडे लॉबी आहेत, त्यांचे हितसंबंध आहेत. पेट्रोल लॉबी खूप श्रीमंत आणि मजबूत आहे. सोशल मीडियावर माझ्याविरुद्ध पैसे देऊन कॅम्पेन चालवलं जात आहे. सर्वोच्च न्यायालयानेही याचिका फेटाळून लावली आहे, त्यामुळे कोणतंही तथ्य नव्हतं. हे पेड कॅम्पेन आहे, त्यामुळे मी याकडे फारसं लक्ष दिलं नाही असं गडकरी म्हणाले. आता गडकरी ज्या लॉबींचा उल्लेख करतायत तशा काही लॉबी असतील तर त्या नेमक्या काय आहेत हे आपण पाहू. गडकरींनी थेट पेट्रोल लॉबीचं नाव घेतलंय, पण त्यांनी विशिष्ट लोकांचं किंवा कंपनीचं नाव घेतलं नाही. इथे पेट्रोल लॉबीचा अर्थ होतो भारताच्या पेट्रोलियम व्यवसायाशी संबंधित असलेले लोक. यामध्ये भारतातल्या मोठ्या तेल कंपन्या, कच्च्या तेलाचे आयातदार, रिफायनर्स, डिस्ट्रीब्युटर्स आणि तेलाशी संबंधित ज्यांचे व्यवसाय आहेत असे घटक. सरकारनं जी ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी आणली आहे तिचा परिणाम सर्वसामान्यांप्रमाणे देशातल्या पेट्रोलियम कंपन्यांवरही होणार आहे. ई ट्वेंटी पॉलिसी अंतर्गत सरकारने पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करण्याचं प्रमाण दहा टक्क्यांवरून वीस टक्क्यांवर वाढवलं. याचा अर्थ काय तर शुद्ध पेट्रोलचं प्रमाण आता नव्वद टक्क्यावरून ऐंशी टक्क्यांवर आलंय. म्हणजेच ई ट्वेंटी पॉलिसीमुळे भारताची पेट्रोलची गरज आणखी दहा टक्क्यांनी आणि एकूण विचार केला तर वीस टक्क्यांनी कमी झाली. आता भारताची पेट्रोलची गरज कमी झाली तर याचं नुकसान कोणाला होईल तर देशातले कच्चे तेल आयात करणाऱ्या, ते रिफाईन करणाऱ्या आणि ते बाजारात आणणाऱ्या पेट्रोलियम कंपन्यांना.
या पॉलिसीमुळे भारताचं परदेशातून कच्च्या तेलाची आयात करण्याचं प्रमाण कमी होईल. देशातल्या अनेक मोठ्या तेल कंपन्या परदेशातून आयात होणाऱ्या कच्च्या तेलाचं शुद्धीकरण आणि पेट्रोल डिझेलच्या विक्रीतून नफा कमावतात. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर भारतानं रशियाकडून स्वस्त दरानं कच्चं तेल आयात करण्यास सुरुवात केली. याचा गेल्या तीन वर्षात भारतीय तेल कंपन्यांना मोठा फायदा झालाय. पण आता ही आयात कमी झाली तर याचं नुकसान तेल कंपन्यांना होईल. पेट्रोलमध्ये इथेनॉल ब्लेंड केल्यानं तेलाचं कन्झम्पशन कमी होतं, त्यामुळे खरा तोटा देशातल्या तेल कंपन्यांना होणार आहे. गडकरी यांचा रोख आहे तो याच तेल कंपन्यांकडे. आता ई ट्वेंटी पॉलिसीचा परिणाम फक्त पेट्रोल कंपन्यांवरच नाही तर देशातल्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर सुद्धा होतो. सरकारनं दोन हजार बावीसमध्ये ई ट्वेंटी पॉलिसी आणली होती. या अंतर्गत दोन हजार तीस पर्यंत पेट्रोलमधलं इथेनॉलचं प्रमाण वीस टक्क्यांवर नेण्याचं सरकारचं टार्गेट होतं. पण हे टार्गेट निर्धारित मुदतीच्या पाच वर्ष आधीच अचीव्ह करण्यात आलं. या वर्षीच्या जुलै महिन्यातल्या आकडेवारीनुसार देशातल्या पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण एकोणीस पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांवर आलंय. पुढच्या वर्षांपर्यंत हे प्रमाण तंतोतंत वीस टक्के करण्याचा सरकारचा प्लॅन आहे. काही रिपोर्ट्सनुसार ई ट्वेंटी अचीव्ह केल्यानंतर येत्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार तीस पर्यंत ई थर्टी अचीव्ह करण्याचा सरकारचा प्लॅन आहे. म्हणजेच पेट्रोलमध्ये तीस टक्के इथेनॉलचं मिश्रण होणार. पण या सगळ्याचा परिणाम देशातल्या वाहनांवरती होतोय. सध्या देशात सगळीकडे ई ट्वेंटी पेट्रोल विकलं जात आहे. मात्र यामुळे ज्या गाड्या ई टेन कंपायलंट आहेत त्यांना प्रॉब्लेम येण्यास सुरुवात झाली. देशात दोन हजार तेवीसच्या आधीच्या गाड्या ई टेन कंपायलंट होत्या, पण सरकारच्या ई ट्वेंटी पॉलिसीमुळे वाहन कंपन्यांना त्यांच्या मॉडेलमध्ये बदल करावे लागले. आता पुढच्या पाच वर्षात सरकारनं ई थर्टी पॉलिसी आणली तर वाहन कंपन्यांना पुन्हा त्यांच्या मॉडेलमध्ये बदल करावे लागतील. त्यासाठी मोठा खर्च करावा लागणार असल्यानं वाहन कंपन्यांचा सरकारच्या या पॉलिसीला विरोध आहे. गडकरी ज्या लॉबीचा उल्लेख करतायत त्यामध्ये देशातली ही ऑटोमोबाईल कंपन्यांची लॉबी सुद्धा असल्याचं म्हटलं जातंय. या सगळ्यात ब्राझीलचं उदाहरण महत्त्वाचं ठरतं. ब्राझीलमध्ये पेट्रोलमधल्या इथेनॉल ब्लेंडिंगची सुरुवात एकोणीसशे सत्तरच्या दशकात झाली होती. तिथे सध्या ई ट्वेंटी सेव्हन पॉलिसी लागू आहे. पुढच्या काही वर्षात तिथल्या सरकारला ई थर्टीचं टार्गेट अचीव्ह करायचंय. पण ब्राझीलमधल्या ऐंशी ते नव्वद टक्क्या नव्या गाड्या या फ्लेक्स इंधन प्रणालीवर चालतात. म्हणजे काय, तर या गाड्या इथेनॉलच्या कोणत्याही मिश्रणावर चालण्यास सक्षम आहेत. म्हणजेच भविष्यात इथेनॉलचं प्रमाण जरी वाढवलं तरी या गाड्यांवर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. शिवाय तिथल्या पेट्रोल पंपांवर E ten, E twenty, E twenty seven compliant वाहनांसाठी स्वतंत्र डिस्पेन्सरची व्यवस्था असते. पण भारतात सरकारनं अशा प्रकारची काहीच तयारी केलेली नाही. यामुळे देशातल्या वाहन कंपन्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे आता ही वाहन कंपन्यांची लॉबी सरकारच्या या धोरणाचा विरोध करत असल्याचं बोललं जातंय. सरकारच्या या पॉलिसीचा परिणाम विदेशातून वाहनांचे पार्ट्स आयात करणाऱ्या कंपन्यांवरतीही होतो. आधी ई टेन, नंतर ई ट्वेंटी, भविष्यात ई थर्टी अशा सतत बदलत चाललेल्या पॉलिसीमुळं वाहनांचे पार्ट्स बनवणाऱ्या कंपन्यांना त्यानुसार बदल करावे लागतात.
भारत दरवर्षी अंदाजे वीस ते बावीस अब्ज अमेरिकन डॉलर्सचे ऑटो कंपोनंट आयात करतो. या सेक्टरमध्ये भारताचं आयात आणि निर्यातीचं प्रमाण जवळपास सारखंच आहे. या सेक्टरमध्ये चीन हा भारताचा सर्वात मोठा सप्लायर आहे. सोबतच जर्मनी, जपान, दक्षिण कोरिया, अमेरिका, मेक्सिको सारखे देश सुद्धा भारताचे महत्त्वाचे सप्लायर्स आहेत. या कंपन्यांच्या वेगवेगळ्या रिपोर्ट्सनुसार पेट्रोलमध्ये जास्तीच्या इथेनॉल मिश्रणामुळे rubber seal, hoses, gasket, fuel line components आणि काही फिल्टर लवकर खराब होण्याची शक्यता असते. यामुळे या पार्ट्समध्ये तक्रारींची संख्या वाढली आहे. या सगळ्यामुळे या कंपन्यांचा सरकारच्या ई ट्वेंटी पॉलिसीला विरोध असल्याचं सांगितलं जातं. आता या सगळ्याच्या आडून राजकीय उद्देश साधण्याचाही प्रयत्न होऊ शकतो. भाजपमध्ये सध्या बदलाचा वार आहे. पंतप्रधान मोदी यावर्षी पंच्याहत्तर वर्षांचे होत आहेत. भाजपमधल्या अलिखित नियमानुसार पंच्याहत्तरव्या वर्षी नेत्याला निवृत्त केलं जातं. समजा मोदी निवृत्त झाले तर त्यांच्यानंतर कोण? या रेसमध्ये असलेल्या नावांमध्ये गडकरी यांचं नाव निश्चितच असेल. आता ई ट्वेंटी पॉलिसीच्या आडून गडकरींची इमेज डॅमेज करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. गडकरींनी अनेक वेळा ई ट्वेंटी पॉलिसीचं समर्थन केलंय, मात्र या पॉलिसीला होत असलेल्या विरोधामुळे गडकरींच्या इमेजवर परिणाम झालाय. त्यामुळे भाजपमधलंच कोणी या लॉबीच्या आडून आपला राजकीय उद्देश साधण्यासाठी प्रयत्न करतोय का, असेही प्रश्न उपस्थित होतात. तसं पाहिलं तर ई ट्वेंटी पॉलिसीला होत असलेल्या विरोधामुळे गडकरींची इमेज काही प्रमाणात डॅमेज झाली. या पॉलिसीचा फायदा इथेनॉल ब्लेंडिंग करणाऱ्या काही विशिष्ट कंपन्यांना होत असल्याचंही बोललं जातंय. गेल्या वर्ष दोन वर्षात गडकरींच्या मुलांच्या कंपन्यांचा प्रॉफिट कसा वाढला याचीही माहिती समोर येते. त्याशिवाय राज्यातील काही सत्ताधारी नेत्यांशी संबंधित कंपन्याही यात असल्याचं सांगितलं जातंय. असं असलं तरी मला ठरवून टार्गेट केलं जात असून यामागे मोठी लॉबी असल्याचं गडकरींचं म्हणणं आहे. गेल्या दहा बारा वर्षात देशभरात रस्ते, महामार्ग, पुलांची मोठ्या प्रमाणात कामे करून दळणवळणाला आणि त्यातून येणाऱ्या विकासाला गडकरींनी गती दिली आहे, यात काही शंकाच नाही. पण नेतृत्व बदलाच्या चर्चा, गडकरींच्या कामाचं होत असलेलं कौतुक या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर इथेनॉल पॉलिसीचा मुद्दा चर्चेत येणं आणि याचा अगदी पेट्रोलियम कंपन्यांपासून ऑटोमोबाईल इंडस्ट्री ते राजकीय नेते यांच्यावर होणारा थेट परिणाम या सगळ्या गोष्टी पाहता गडकरींच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या विरोधात ठरवून कॅम्पेन चालवलं जातंय का, याबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.